नमस्कार माझे सर्व सबस्क्रायबर, कसे आहात तुम्ही? मस्त आहात आणि मस्तच राहा. जास्त टेन्शन घेत जाऊ नका. तुम्हाला जर बारीक व्हायचं असेल तर बघा मी किती बारीक झाले आणि माझं वजन खूप कमी झालेलं आहे. सगळ्यांना एकच प्रश्न पडला असेल की मी बारीक कशी झाले, तर खरं कारण आहे बारीक व्हायचं, मी नर्मदा मैया पायी परिक्रमेला गेले होते. मला तिथे लागले 3.5 महिने, अजून 15 दिवस बाकी होतं. पण मी आजारी पडल्यामुळं जबलपूरवरनं थोडंसं चालत थोडंसं गाडीनं असा प्रवास पूर्ण केलेला आहे. तर तुम्ही रोज 5 किलोमीटर जरी चाललात तर तुम्ही नक्कीच वजन कमी करणार. पण हे आपल्या डोक्यात बसतच नाही, आपल्याला सवय लागलेली असती. जिम करा, प्रोडक्ट घ्या, प्रोडक्ट खाता तुम्ही त्याला पण एवढा मोठा पैसा घालवता, जिमला जाता त्याला पण पैसा घालवता, काही उपयोग नाही आहे. कारण त्यांचा बिझनेस वाढवतात आणि आपण मूर्खपणा करतो आणि आपण त्यांचे प्रोडक्ट घेतो. कुठलंही प्रोडक्ट न खाता, जिमला न जाता वजन कमी करण्याचं एकमेव उपाय म्हणजे चालणे. सकाळी सकाळी कमीत कमी 5 किलोमीटर जरी तुम्ही रोज चाललात तर तुमच्या शरीरातलं फॅट कमी होणार आणि वजन कमी होणार, हे 100% गॅरंटी मी देते तुम्हाला. कारण माझा अनुभव आहे, 71 किलो वजनचं मी पण 57 किलो वजन झाले 3 महिन्यात, समजा 3 महिन्यात झाले. नंतरचे 15 दिवस पण मी चालले, पण थोडंसं गाडीनं थोडंसं पायी परिक्रमा केलेली आहे. तर तुम्हाला वाटत असेल आपलं वजन कमी करावं तर तुम्ही रोज 5 किलोमीटर चालायला पाहिजे सकाळी. जर तुम्हाला घरात बसून वजन कमी करायचं असेल, तुम्ही प्रोडक्ट खाता, अनेक प्रकारचे प्रोडक्ट निघाले, तर त्या प्रोडक्ट खाण्यात काय होतं, तुम्हाला नंतर परत तुमचं वजन वाढू शकतं. आणि तुम्ही एवढा पैसा घालता, कारण ते तर पैसा कमवायलाच बसलेले आहे. कुठलंही प्रोडक्ट खाणं म्हणजे शरीराला आपल्या ते हानिकारक आहे. मी स्पष्ट सांगते, आपण जेव्हा डाएट पण करायला पाहिजे आणि चालायला पण पाहिजे, तर तुम्हाला तेलकट आणि नॉनव्हेज पूर्णपणे सोडायला पाहिजे आणि तळलेलं पण खायचं नाही, बाहेरची वस्तू खायची नाही, बेकरीचे पदार्थ खायचं नाही, तर तुम्ही माझ्यासारखं स्लिम होणार, नक्की होणार तुम्ही. आणि मनामध्ये असं एकच ध्येय ठेवायला पाहिजे की मी रोज 5 किलोमीटर चालणार आणि रोज 5 किलोमीटर चालल्याने तुमचं वजन 4 महिन्यामध्ये नक्की कमी होणार.
नाही कमी झालं तर मला विचारा तुम्ही. मला विचारा म्हणजे मला सांगा, कारण मला जो अनुभव आलाय ते तुम्हाला मी सांगते. अनुभव खूप चालावं लागतं, चालल्याशिवाय वजन कमी होत नाही. तुम्ही योगा पण करू नका, फक्त चालत राहा. पहिल्यांदा स्लो चाला, 1-2 किलोमीटर, 1 किलोमीटर, नंतर फास्ट चाला. 2.5 किलोमीटर जा आणि 2.5 किलोमीटर या, म्हणजे 5 किलोमीटर सहज होते तुमचं. तर मी आल्यापासून माझी तब्येत थोडीशी म्हणजे विकनेस पण मला आला होता, कारण मी खूप चालत होते आणि माझ्या शरीर प्रकृतीला ते सहन झालं नाही आणि मग त्याच्यामुळं मी जरा असं अशक्तपणा आला होता, विकनेसपणा आला होता, मग मी बंद केलं होतं 8 दिवस. तर आजपासून मी परत ते चालू केलेलं आहे चालायला. तर मला अनुभव आलेला आहे की नक्कीच तुम्ही पण चालाल, भरपूर वॉकिंग करा. तुम्ही वॉकिंग करणं हे सगळ्यात उत्तम, नाहीतर तुम्ही पैसा तुमचा वेस्ट चाललाय. जेवढं तुम्ही कष्टाचा पैसा कमवलेला असेल तर तो पैसा प्रोडक्ट खाण्यामध्ये किंवा जिममध्ये जाण्यामध्ये किंवा अनेक प्रकारचे लिक्विडसुद्धा लोकं पितात, सगळं खोटं आहे. आपण म्हणतो आम्हाला काय कमी, आम्ही 6,000 काय, आम्ही 10,000 सहज घालू शकतो आणि ते घेऊ शकतो, पण ते शरीराला हानिकारक आहे. हां, तुम्ही 6,000 घाला, 10,000 घाला, 15,000 घाला, लिक्विड तुम्हाला माहिती आहे का ते कसं तयार करतात, काय तयार करतात? आपलं घरामध्ये जे अन्न शिजतं ते अन्न खाऊनसुद्धा आणि तुम्ही भरपूर चालून म्हणजे भरपूर वॉकिंग करून वजन कमी करू शकता. कुठल्याही प्रोडक्टला किंवा कुठल्याही पावडर्स वगैरे येतात काय काय ते, तुम्हाला जर बारीक व्हायचं असेल तर सगळं खोटं आहे ते. सगळं आपल्या शरीरावर आहे, चालण्यावर आहे, वॉकिंग करण्यावर आहे. आपण जे अन्नपदार्थ खातो ते अन्नपदार्थ कुठले खावे कुठले न खाणे याच्यावर सुद्धा आहे. पालेभाज्या दिवसातून एकदा तरी खायला पाहिजे तुम्ही, नक्कीच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत मिळेल. मला एवढं सांगायचं आहे की कुठल्याही प्रकारच्या म्हणजे प्रोडक्ट बळी पडू नका तुम्ही. जर तुमच्याकडे जास्त पैसा असेल तर तुम्ही घरात बसून प्रोडक्ट खाऊन, लिक्विड पिऊन, काय नाही ते प्रकार करून वजन कमी करू शकता, पण ते बंद केल्यानंतर परत वजन वाढू शकतं, हे लक्षात ठेवा तुम्ही. हे पण सुद्धा मी अनुभवलंय, म्हणून मला अजिबात आवडत नाही. तरीसुद्धा एक प्रकारचं हे निघाले आहे नोनी म्हणून काहीतरी, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण ते घेऊन सुद्धा तुम्ही भरपूर वॉकिंग करायला पाहिजे. ते सुद्धा प्रोडक्ट आहे, आत्ता मला मिळालं आहे, मी आता ते घेतलंय, आणले, म्हणजे माझ्या मुलांनी मला दिले म्हणून ते मी घेते, पण त्याच्याने सुद्धा फरक पडलाय. जर तुम्हाला ते हवं असेल तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की काकू तुम्ही कुठलं प्रोडक्ट घेता आणि मला पण वजन कमी करायचं आहे, पण ते प्रोडक्ट घेऊनसुद्धा तुम्हाला भरपूर चालावं लागणार आहे. एकच लक्षात ठेवा, तुम्ही काहीही घ्या, फक्त तुम्ही वॉकिंग ठेवा, चालणं ठेवा. आणि घरामध्ये जे पदार्थ खातात, तेलकट म्हणा, नॉनव्हेज म्हणा, सर्व बंद करा, फॅटी पदार्थ बंद करा. तुम्ही जरी बारीक झाला तर तुमच्या अंगावर जी चरबी चढली ना ते सुद्धा कमी व्हायला पाहिजे. नुसतं प्रोडक्ट खाऊन किंवा लिक्विड पिऊन वजन कमी करणं हे चुकीची पद्धत आहे, मला एवढं सांगायचं आहे. आणि खरंच तुम्हाला जर माझ्यासारखं स्लिम व्हायचं असेल, बघा मी किती स्लिम झालेली आहे. हा ड्रेस मला एकदम फिट्ट होत होता, हा ड्रेस, तर हा बघा ड्रेस किती मला लूज होत आहे आता, हे बघा किती लूज होत आहे. ह्याच्यावरूनच मला कळलं की मी किती स्लिम झाले आणि खूपच स्लिम झाली बघा, म्हणजे गालसुद्धा हात गेलेत. तर मला अजून 3 किलो वजन वाढवायचं आहे आता. आता मला जेवण वगैरे थोडंसं चाललेलं आहे. आल्यापासून मला जेवण केलं की पोट थोडंसं माझं बिघडल्यासारखं होत होतं, कारण मी भरपूर डाएट करत होते. आणि परिक्रमा करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आपण आयुष्यामध्ये काहीतरी करतोय, परिक्रमा करतोय म्हणजे आपण सार्थक आपलं जीवन झालेलं आहे असं समजा तुम्ही. म्हणून मी हे परिक्रमाला गेले. आणि परिक्रमाला जाणंसुद्धा नर्मदा मैया आपल्याला बोलवावं लागते तेव्हा आपण परिक्रमा ते. काहींची खूप इच्छा आहे तरीसुद्धा परिक्रमा होत नाही. मनामध्ये ध्येय लागतं, मनापासून तिला प्रार्थना करावी लागते, तिची पूजा करावी लागते. आणि आपण असं सहज म्हणतो, असं कुठं होतंय का, असं कुठं होतंय का, नाही, हे खरं आहे, हे सत्य आहे. जेव्हा तुम्ही परिक्रमा करता, जंगलामध्ये पहाडीमध्ये अनेक वनस्पती असतात, त्या वनस्पतीमुळं माझे हे डोळ्याखाली सुद्धा खूप असं काळं झालेलं होतं, तर माझ्या डोळ्याखाली सुद्धा काळं हे गेलेलं आहे बघा सगळं. आणि माझी स्किन सुद्धा खूप छान झालेली आहे, वजन पण कमी झालेलं आहे माझं. काळं पडला, काळं का पडलं हे माझी स्किन तर उन्हाने पडली, खूप ऊन आहे तिकडे दिवसा आणि पहाटे आणि रात्री खूप खूप थंडी आहे, तर मला थंडी सहन झाली नाही. कारण कसं तर आपल्याला लगेच कळतं, तरीसुद्धा मी 15 दिवसाला इंजेक्शन घ्यायची तिथं. मला कसं दमा आहे ना, मला अस्थमा आहे, अस्थमाचे पेशंट होते मी. तर मला पहाडी चढली काय चढली की दम लागायचा आणि अस्थमा म्हणजे मला हे पंप घ्यावा लागायचा. तर काय काय वेळेस मी जे पंप घेते अस्थमाचा त्याच्याने पण कमी होत नव्हतं, तर मला शिरीमध्ये इकडे ह्या शिरीमध्ये शिरमध्ये मला इंजेक्शन देत होते आणि ते इंजेक्शन मला 8-15 दिवस लागू होत होतं, म्हणजे शरीराला मला सूट होत होतं. आणि सूट होतं म्हणजे त्या इंजेक्शनमुळे 15 दिवस मी चालायची, मला दम लागत नव्हता. तरीसुद्धा मी खूप प्रयत्न केला, कारण मला सांधेदुखीचा पण आजार होता. तर माझी पूर्ण हे सूज कमी झालेली आहे, हातावरची पायावरची. गुडघा पण एक सुजला होता तो पण कमी झाला, घोटे सुजले होते ते पण कमी झाले, पूर्ण माझ्या शरीरावरची सूज कमी झालेली आहे.
फक्त अस्थमा पहाडी चढल्यामुळं, थंडीमुळं येत होता मला. घरी आल्यावर ते पण कमी झालेलं आहे. पण आपण म्हणतो त्याला काय असते, काही नसतं. खूप अवघड आहे परिक्रमा करणं, पहाडी चढणं, पहाडी उतरणं, खूप उंच उंच पहाडी, परत उतरायचं म्हणजे खूप निसरडा रस्ता असायचा, त्याच्यामुळे खूप कठीण गेलं मला. तरीसुद्धा मी प्रयत्न केला, सोडला नाही आणि परिक्रमा पूर्ण करून आली आहे. आणि तुमची पण सगळ्यांची कृपा म्हणा की तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली असेल की Anitaumate काकू, मावशी किंवा कोणीही मला आई म्हणतात, ते आमची परिक्रमा पूर्ण करून यावी असं सगळ्यांनी माझ्यासाठी खूप जणांनी प्रार्थना पण केली. आणि तुमच्या प्रार्थनेमुळे मी खरंच परिक्रमा पूर्ण करून आले, मला खूप आनंद झाला. आणि तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा मी मैयाकडे प्रार्थना केली की ज्या ज्या मला माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना काही बी संकट राहू दे, त्यांचं संकट दूर कर आणि त्यांच्या सर्व मनोकामना, त्यांची इच्छा पूर्ण कर. मी सगळ्यांसाठी प्रार्थना करून आलेली आहे. तर मी अशा प्रकारे स्लिम झालेली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल मी खूप स्लिम झालेली आहे, तरीसुद्धा मी 5-6 महिन्यामध्ये 2-3 किलो वजन वाढवणार आहे, कारण वजन खूपच कमी झालेलं आहे माझं, खूप बारीक झाली मी. लोक जिमला जाऊन किंवा प्रोडक्ट खाऊन कमी करतात, तर मी नर्मदा मैयाच्या परिक्रमाला गेल्यामुळं, चालल्यामुळं माझं वजन कमी झालेलं आहे. कारण नित्य नियमाने आम्हाला दिवसभर चालावं लागायचं. दुपारी जेवण झाल्यानंतर म्हणजे भोजन प्रसादी आम्हाला मिळती तेव्हा 1 तास आम्ही आराम करायचं. तर अशा प्रकारे माझं वजन कमी झालेलं आहे की कोणाकोणाचा तर गैरसमज झाला असेल मी एवढी बारीक कशी झाली मी, कारण बऱ्याच जणांनी माझे व्हिडिओ पाहिले असतील की मी नर्मदा मैया परिक्रमाला गेलेली आहे. खूप छान नर्मदा मैयाची कथा खूप सुंदर आहे. आणि नर्मदा मैयाला तुम्ही मनापासून जर प्रार्थना केली नक्कीच ते तुम्हाला पावती म्हणायचं किंवा प्रसन्न होते आपल्यावर आणि आपली मनोकामना नक्की पूर्ण होते. हे माझा अनुभव आहे आणि तुमचासुद्धा अनुभव असेल तर तुम्ही नर्मदा मैयाला नक्कीच प्रार्थना करा. नर्मदा मैया, जे काय माझ्यावर संकट आहे, जे काय माझी इच्छा आहे ते पूर्ण होऊ दे. आणि तिची पूजा म्हणजे काय नसतं हो अवघड, खूप सोपं असते. नर्मदा मैया मनापासून करा. मी व्हिडिओ टाकलेले आहेत, नर्मदा मैयाचं दर्शन घ्या तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, शक्य असेल तर तुम्हाला, नाही तर तुम्ही ओंकारेश्वरपर्यंत जाऊन येऊ शकता. ओंकारेश्वरला सुद्धा नर्मदा मैया वाहते, आपली शक्ती आहे तिच्यामध्ये. नर्मदा मैया पाणी नाही, ते शक्ती आहे आपली शक्ती, एक वेगळी ऊर्जा मिळते आपल्याला. आणि मी संत दादा गुरु निराहारा 5 वर्षापासून चालतात, ते उपाशी आहात, पाणीसुद्धा घेत नाही, त्यांच्यासोबत आहे, म्हणजे त्यांची ऊर्जासुद्धा मला मिळत होती चालण्यासाठी. नाहीतर माझ्यातनं काय शक्य होतं, अजिबात शक्य नव्हतं, मी चालूच शकत नव्हते एवढी मी, कारण माझी शरीर प्रकृती तशी नाही आहे. मी खूप म्हणजे नाजूक आहे असं म्हणा, तेवढी धडधाकट नाही. मी लहानपणापासूनच नाजूक आहे, लहानपणापासून मला अस्थमा आहे. पण नर्मदा मैयाने माझ्याकडून परिक्रमा करून घेतली तर खूप आनंद वाटला मला. बाकीचं काय हे चालत राहतं आपल्या आयुष्यामध्ये, आहे की नाही.
ते काय एवढं कोणी मनावर घेत नाही. तर तुम्हाला सुद्धा खरंच मनापासून नर्मदा मैयाची परिक्रमा करत असाल तर तुम्ही सुद्धा प्रार्थना करा आणि नर्मदा मैया तुमची सुद्धा इच्छा पूर्ण करेल. आणि नर्मदा मैयाला शेवटी आपण जेव्हा परिक्रमा पूर्ण करून तेव्हा मानधाता करावं लागते, म्हणजे ओंकारेश्वर मंदिरला पूर्ण फेरी मारावं लागते. ती सुद्धा खूप अवघड आहे आणि कठीण आहे, कारण आपण जिथं राहिलो, जिथं खाल्लो अन्न, आसरा घेतला प्रत्येक आश्रममध्ये त्यांचं ऋण म्हणून एक हरभऱ्याची डाळ असते, तिथं विकत घेऊन ती हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये, नर्मदा मैया आणि कावेरीचा संगम आहे तिथं जाऊन पाण्यामध्ये भिजवून ती वाहतो जेव्हा ऋणमुक्तेश्वर महादेवाला, तेव्हा आपले ऋणमुक्तेश्वर महादेवसुद्धा प्रसन्न होतात आपल्याला. तर अशी माझी पूर्ण नर्मदा मैयाची कहाणी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला माझ्या नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण करा व्हिडिओ, आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे मला पण फायदा होईल आणि तुम्हाला पण छान वाटेल, है ना. धन्यवाद.